संदर्भातले मुख्यमंत्री आज साताऱ्यात दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री सातारा दौऱ्यावर आहेत आणि काही महत्त्वाच्या ठिकाणांची पाहणी ते करतायत. महाबळेश्वरच्या पर्यटन महोत्सवाला त्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. तर महाबळेश्वरच्या पर्यटन उत्सवाला मुख्यमंत्र्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. महापर्यटन उत्सव 2025चं आयोजन महाबळेश्वर इथं करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त मुख्यमंत्र्यांनी या महोत्सवाला हजेरी लावली.
या महापर्यटन महोत्सवामध्ये महाबळेश्वरला अतिशय सुंदर अशा प्रकारचा महोत्सव आयोजित झाला. मी मंत्री शंभूराजे देसाई आणि पर्यटन विभागाचं अभिनंदन करतो आणि विविध प्रकारे लेझर शो असेल, ड्रोन शो असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हेलिकॉप्टर राईड असेल, बोट राईड असेल, इतके वेगवेगळे उपक्रम, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती, मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या लोकांना एक पर्वणी या महोत्सवाच्या निमित्ताने मिळालेली आहे आणि लोकांनी प्रचंड आनंद उपभोगलेला आहे.
5 वर्षात आपण एक क्रमांक 1.